सिंधु सिंधु सुस्खलत्तरङ्ग भङ्ग.
आज परिक्रमेचा दुसरा दिवस. रात्री मुक्काम रामचंद्र या आश्रमात आम्हाला छानपणे जेवण आणि विश्रामाची सोय मिळाली. आत्ता आम्ही परिक्रमेला एक तास पूर्वी निघालो तरी आम्ही सहा सात किलोमीटर चाललो. भगवान परमेश्वर आम्हाला असंच प्रबुद्धी आणि चांगला शक्ती देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
टोकसर करून गाव आहे, त्याच्यापासून दोन किलोमीटर पुढे आलो आहे आता.
दाबला का मधलं?
हा.
चालू आहे.
चालू आहे, चालू आहे. हे बघा, आमचे बापू महाराज स्वयंपाक करताय. हा, नाही ना, तुमचे नाव पहिले घ्यावं लागेल मला, कारण मेन कलाकार तुम्ही आहे. तुम्ही पोळ्याने केले असते ते हे लोक काय बिचारे. हे गोविंद महाराज तूप लावताय बा पोळ्यांना. गोविंद महाराज. हां. महाराज, तुमचे काय नाव आहे?
माझं कुलदीप.
हां, कुलदीप महाराज. हे त्या नदीवर मिळाले होते आम्हाला पा नदी किनारी. हां महाराज, आपका क्या नाम है?
हरी हरी.
हा, हरी. पांडुरंगाचे नाव आहे हरी हरी. हे महाराज अजून हरी. मग त्यानंतर बघा, अजून या महाराजांनी भाजी बनवली.
क्या बात है!
हा, अजून तर काही खाल्ली नाही, पण टेस्टिंग वास येतोय.
नाही नाही ते सब्जी स्पेशल आहे बरं का.
हा हा, आणि हे महाराज आहे ना, हे बघा व्यवस्थित.
ते प्रबोधन करतात.
हा, हे खाली प्रबोधन करताय, असं बनवा, तसं बनवा, लावून अंग शकतात ते.
नाही नाही, असं बनवा नाही, प्रबोधन प्रबोधन म्हणजे नुसतं बनवायचंच नाही.
हा. हे आमचे छगन अण्णा बी आले बघा यांच्याकडे. हा, हे छगन अण्णा पण बघा, आता जेवण जेवणसाठी ताट काढलं बा त्यांनी. हा.
माऊली.
बापू महाराजांच्या अग्रसर कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये.
वाढ द्या.
आता शेवटची पोळी लाटतायत ते.
वाढतो ना आम्ही असं म्हणतोय.
वा.
चालेल ना, कोणी तरी वाढलं, वाढवायला गेलं ना.
हो बरं का. आता माऊली.
हा छोटा.
सिंधु सिंधु सुस्खलत्तरङ्ग भङ्ग.